Jintur तालुक्यातील बोरी येथील सुवर्णकार समाजाच्या वतीने बोरी पोलीस स्टेशन येथे निवेदन सादर केले आहे. सदर प्रकरण आहे की नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळेगाव येथे दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चार वर्षीय अल्पवयीन बालिका यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर झालेल्या शारीरिक अत्याचार व निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण समाजाला मोठा धक्का बसला आहे. या प्रकरणातील आरोपी विजय खैरनार यांनी अत्यंत क्रूर पद्धतीने हा गुन्हा केल्याचा आरोप असून अशा अमानुष कृत्यांना समाजात स्थान नसल्याची भावना व्यक्त करण्यात आली. या गंभीर प्रकरणात आरोपीस कठोरात कठोर फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून अशा विकृतीला रोखण्यासाठी समाजात कडक संदेश जाईल. या मागणीचे निवेदन आज दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बोरी निवासी सुवर्णकार समाज यांच्यामार्फत पोलीस उपनिरीक्षक साहेब, पोलीस स्टेशन बोरी यांना निवेदन सादर केले आहे की त्या नराधमास फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे निवेदन सादर केले आहे. सर्व सुवर्णकार समाज बांधव उपस्थित होते. त्यावेळी अशोकराव टाक, भास्करराव टाक, केशव टाक, श्याम डहाळे, पांडुरंग टाक, योगेश टाक, बाळाभाऊ टाक, ज्ञानेश्वर शहाणे, सतीश शहाणे, योगेश लिंबेकर, डॉक्टर आनंद दहिवाळ, दीपक टाक, सचिन टाक, मनोज टाक, janshakti jintur.